नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, visionclassesमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा यामधील प्रश्नपत्रिकांचे सॉल्युशन. तर आता आपली काल प्रश्नपत्रिका सहावी चालू होती. आता आपण प्रश्नपत्रिका सहामधील विभाग तिसरा आणि चौथा म्हणजेच इंग्रजी आणि बुद्धिमत्ता याचे आपले स्पष्टीकरण राहिलेले होते. बघा, सहावी प्रश्नपत्रिका मराठी गणित आपल्याला झालेलं आहे आणि आज आपण घेणार आहोत इंग्रजी आणि बुद्धिमत्ता यामधील प्रश्नांचे स्पष्टीकरण. तर चला तर बघू. 39वा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता पर्याय क या ध्वनीने सुरू होत नाही? प्रश्न क्रमांक 39 ते 50 असे आहेत बघा इंग्रजी विभागामध्ये. त्यामधला पहिला प्रश्न आहे. आता क ध्वनीने सुरू होणारे आधी पहिला बघू. पहिला बघा, KING king, KIT kite, CAR car आणि TABLE म्हणजे टेबल. तर सी आणि केचा उच्चार देखील क याच ध्वनीने होतो, हे लक्षात ठेवा फक्त. किंग, काईट आणि कार हे तीन शब्द काय आहेत आपले? क ध्वनीने सुरू होणारे आहेत आणि होत नाही कोणता विचारलाय म्हणून आपला चौथा ऑप्शन तो बरोबर येणार आहे. 40वा प्रश्न आहे बघा, जर एस ए तर एन एनला काय म्हणले? म्हणजे ए कॅपिटल दिलेलं आहे, इथे स्मॉल दिलेलं आहे, म्हणजेच एला स्मॉल कॅपिटल तर एनला स्मॉलच आपल्याला एन काढावं लागेल. मग कुठं आहे बघा ते प्रश्नचिन्हाच्या जागी इथला आपल्याला पर्याय कोणता असणार आहे? एम, एन, एन आणि जी असे दिलेले आहेत, पण आपल्याला इथं कॅपिटल दिलेलं आहे म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी आपलं स्मॉल लेटरच आलं पाहिजे. 41वा प्रश्न बघा, सोबतच्या चित्राचे स्पेलिंग होण्यासाठी चित्राखालील शब्दात रिकाम्या जागी योग्य अक्षराची निवड पर्यायातून करा म्हटले. काय बघा, हा आहे चित्राचे स्पेलिंग होण्यासाठी म्हणले. या चित्राचे स्पेलिंग म्हणजे हे चित्र कसलं आहे? पॉट आहे, भांडे दिसत आहे आपल्याला, म्हणून त्याला आपण पॉट म्हणजे सॉरी पी तिसरा ऑप्शन आहे आपला, पी हा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. POT pot आपण म्हणतो. इथं दिलेलं आहे बघा, OT दिलेलं आहे, पण इथं आपल्याला काय द्यायचं आहे अक्षर, 3 नंबरचं अक्षर पी द्यायचं आहे आणि POT हा शब्द आपला तयार होणार आहे. तर 42वा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती म्हटले? Let get, donkey monkey, cry key and car jar. तर चुकीची जोडी लेट गेट हे काय आहेत आपल्याला वाचल्यानंतर लक्षात येते की हे रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणजे यमक जुळणारे शब्द आहेत. डॉंकी मंकी हा पण होतो, शेवटला दोन शब्दांचा उच्चार एकसारखा आलेला आहे बघा, ET ET. इथं देखील KEY KEY हा आलेला, म्हणजे यमक जुळणारे शब्द ही जोडी या दोन जोड्या आपल्या बरोबर आहेत. तर क्राय आणि कीचं तुम्ही म्हणाल इथं का वाय आहे आणि इथं देखील वाय आहे, पण विद्यार्थ्यांनो त्याचा उच्चार वेगळा आलेला आहे. CRY cry म्हणजे रडणे आणि की म्हणजे आपली चावी, त्याला आपण KEY की हा असा शब्द वापरतो, म्हणून ही जोडी आपली चुकीची आहे. कार जार इथे बघा शेवटचे दोन शब्द समान आलेले आहेत, ह्या जोडीमध्ये फक्त वाय आलेला आहे, दोन शब्दांची जोडी समान आलेली नाही आहे, म्हणून तिसरा ऑप्शन आपला तो बरोबर येणार आहे. 43वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता भाग माणसाच्या शरीराचा नाही? म्हणजे हे दिलेले जे भाग आहेत ते माणसाच्या शरीराचे आहेत, त्यामधला एक भाग आपल्या शरीराचा नाही आहे. बघू कोणता. लेग पाय माणसाच्या शरीराचा आहे अवयव तो. हँड हात आहे. हेड म्हणजे डोके तो देखील आहे. ट्रंक म्हणजे काय? ट्रंक म्हणजे सोंड म्हणतो आपण त्याला, जी हत्तीची असते, पण हा माणसाच्या शरीराचा तो भाग नाही आहे, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 44वा बघा, आपण गॉगलचा वापर कोणत्या अवयवासाठी वापरतो? गॉगल कुठे वापरतो आपण? लक्षात येतं लगेच की आपण गॉगल हा डोळ्यांसाठी वापरतो, पण शब्द कोणता आहे बघा. स्किन म्हणजे त्वचेसाठी, माउथ तोंडासाठी, आईज डोळ्यांसाठी का नोज नाकासाठी? तर आपण वापरतो तो आईज म्हणजे डोळ्यासाठी गॉगल वापरतो. पुढचा बघा प्रश्न 45 आहे, My grandfather is old या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा म्हणजे इथं ज्या ह्या शब्दाला अंडरलाईन केलेलं आहे त्याला अधोरेखित शब्द म्हणतो आपण, त्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा म्हटले. आता ओल्ड दिलेलं आहे, काही विद्यार्थी काय करतात गडबडीन तसं त्याचा रायमिंग वर्ड लिहून टाकतात, म्हणजे ओल्ड सोल्ड आहे इथं कोल्ड आहे यापैकी कोणता तरी लिहून टाकतात, पण विरुद्धार्थी शब्द ऑपोजिट वर्ड आपल्याला शोधायचा आहे. ओल्ड म्हणजे काय पहिला माहीत पाहिजे आपल्याला, ओल्ड म्हणजे जुना, आपल्याला त्याला जुन्याला आपण मराठी शब्द काय वापरतो, नवीन. मग तो नवीनला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, त्याला न्यू म्हणतो, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 46 बघा, शेजारील चित्राच्या नावाचा पर्याय क्रमांक ठळक करा. हे चित्र दिलेले आहे, चित्र बघितल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येतं की हा उंट आहे, पण उंटासाठी इंग्रजी शब्द काय आहे बघू. काऊ, कॅमल, हॉर्स का एलिफंट. काऊ म्हणजे गाय, कॅमल म्हणजे उंट, हॉर्स म्हणजे घोडा आणि एलिफंट म्हणजे हत्ती. आपल्याला सगळी प्राण्यांची इंग्रजीमधली नावं पाठ असणे गरजेचे आहे, माहीत तरी पाहिजेतच तुम्हाला. दुसरा ऑप्शन आहे आपला कॅमल, तो ऑप्शन बरोबर येणार आहे. 47 बघा, I like red tomato. I या वाक्यातील रंगाचे नाव कोणते? तर बघा, आय म्हणजे मी किंवा मला, लाईक म्हणजे आवडणे, रेड म्हणजे लाल, टोमॅटो म्हणजे टोमॅटो. तर रंगाचे नाव विचारले म्हणून आपण काय करायचं, रेड हा शब्द बरोबर द्यायचा आहे. तो दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे बघा, तो येणार आहे. 48 बघा, जसे ट्री ट्रीज तसे डॉल डॉलला काय येणार आहे. आता ट्री ट्रीज असं का दिलेलं आहे? ट्री म्हणजे एक झाड आणि इथं यस जो प्रत्यय लावलेला आहे त्याला आपण म्हणतो तो अनेक वचन झाला, म्हणजे एक झाड अनेक झाडे असं म्हणतो आपण, म्हणजे झाड झाडे. तर डॉलला काय म्हणजे बाहुलीला आपण अनेक करण्यासाठी काय करणार, बाहुल्या असा शब्द देणार मराठीत, पण इंग्रजीमध्ये त्याला काय असणार आहे, यस प्रत्यय, म्हणजे DOLLS पहिला ऑप्शन आहे तो आपला बरोबर.
49वा प्रश्न आहे बघा, सप्टेंबर नंतर लगेच येणारा महिना कोणता? तर सप्टेंबर नंतर म्हटले म्हणजे पुढचा महिना येणार आहे सप्टेंबर नंतर, नक्कीच आपला ऑक्टोबर महिना येतो. तर पहिला ऑप्शन आहे बघा नोव्हेंबर, डिसेंबर, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. ऑक्टोबरचा आपला चौथा ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे. 50वा प्रश्न आहे, तुमच्या मित्राने क्रिकेटचा सामना जिंकला आहे तेव्हा तुम्ही त्याचे कौतुक कसे कराल? कसं करणार कौतुक? नक्कीच आपण त्यांचं अभिनंदन करणार आहे. अभिनंदन म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण त्याला कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो, जो चौथा ऑप्शन आहे. पहिला आहे बघा बेस्ट ऑफ लक, ज्याला आपण परीक्षेला जाताना त्याला शुभेच्छा देतो. Not good हे काय नाही आहे. ऑल the best हे देखील परीक्षा जाताना किंवा एखाद्या सामन्याला, क्रिकेटचा सामना असेल, खेळाचा कोणताही सामना असेल जाताना तेव्हा आपण त्याला ऑल the best देतो. पण सामना जिंकल्यानंतर आपण त्याचं कौतुक करणार कसं? अभिनंदन करून म्हणजेच कॉंग्रॅच्युलेशन करून. तो चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. तर आपला विद्यार्थ्यांनो इंग्रजी विभाग झालेला आहे बघा. आता आपण विभाग चौथा घेऊया बुद्धिमत्तेचा. 51वा प्रश्न आहे बघा, ड व घ अ या अक्षरापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कोणता म्हणले. आपण या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे अक्षरांपासून. मग आपण इथंच जुळवाजुळव करत बसायचं नाही, खालचे ऑप्शन पटकन वाचून घ्यायचे. खालचे ऑप्शन तुम्ही वाचला तर लगेच तुम्हाला उत्तर मिळून जाणार आहे. आता अघडव हा शब्द होत नाही, अर्थपूर्ण शब्द पाहिजे आहे ना आपल्याला. अडघव हा पण नाही, अवघड हा होऊ शकतो, अघवड हा पण नाही होऊ शकत. पण अवघड हा शब्द आहे अर्थपूर्ण शब्द, पण या शब्दां अक्षरांपासून तयार होतो का ते चेक केलं पाहिजे आपण. त्यासाठी पहिला आपण काय करणार ते बघून घेणार. म्हणजे काय, अवघड, अ व घ ड हा शब्द म्हणजे ही अक्षरे देखील तीच आहेत आणि त्याच्यापासून हा तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 52 बघा, 16, 23, 33, 45, 52 या संख्यामालेत कोणत्या संख्येतील अंकाची बेरीज सर्वात कमी आहे म्हटले. म्हणजे या दोन अंकी संख्या आहेत, दोन अंकी संख्येतील त्या दोन अंकांची आपण बेरीज करून बघायची आहे. तर 6 आणि 1 किती होतं बघा, 7 होतं. तर मी संख्या लिहून घेते बघा इथं. 6 आणि 1 आपलं किती होणार, याची बेरीज पहिली 7 येणार. दुसऱ्याची बघा 3 अधिक 2 काय येणार, 5 येणार. परत तिसऱ्याची 3 अधिक 3 6 येणार. परत चौथ्याची 4 आणि 5 किती होणार, 9 होणार. आणि 5 अधिक 2 7 होणार. म्हणजे आता आपण या 5 संख्यांच्या दोन्ही अंकांची बेरीज केलेली आहे. आता याच्यात तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की तुम्हाला सर्वात काय म्हणलं आहे, अंकाची सर्वात कमी अंकाची बेरीज कोणती आलेली आहे, तर आपल्याला या संख्यांमध्ये फक्त 5 हा अंक सर्वात लहान दिसतो, म्हणून 5 अंक मात्र कोणत्या अंकाची बेरीज आलेली आहे तर ती 23, म्हणजे 2 नंबरच्या अंकाची आली आहे, म्हणून 2 नंबरचा ऑप्शन आहे बघा आपला 23, 23 ह्या शब्दाचा अंकाचा तो बरोबर येणार आहे. 53वा प्रश्न आहे, इंग्रजी अक्षरमालेत आर या अक्षराचा डावीकडून क्रमांक कितवा? आता आर अक्षर बघू कुठं आहे, ही अक्षरमालिका आपल्याला इथं दिलेलीच असते बघा.
त्याच्यावरून एखादा प्रश्न तरी आपल्याला या बुद्धिमत्तेत आलेला असतो. तर आर या अक्षराचा म्हणले, आर अक्षर इथं आहे बघा, आर या अक्षराच्या डावीकडून क्रमांकित म्हणले. डावीकडून म्हणजे आपली जी डावी बाजू तीच पुस्तकाची डावी बाजू, ही असते आपली उजवी बाजू, म्हणून पुस्तकाची ही उजवी बाजू. तर डाव्या बाजूकडून कोणता कितवा क्रमांक म्हटले म्हणजे हे आर आहे, ह्याच्या डाव्या बाजूकडून म्हटलं तर हे 5 5चे गट असतात, हे 5, हे 5 10, हा 15 झाले, म्हणजे हे 3 गटाचे 15 झाले, 16 17 आणि आर हा नंबर कितव्या नंबरला आला, 18व्या नंबरला. 5 10 15 16 17 18, लक्षात येते का बघा. म्हणजे आर या अक्षराचा क्रमांक ह्या बाजूनं डाव्या बाजूनं 18वा आलाय, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 54वा प्रश्न आहे, खालील पर्यायातील चुकीचे पद ओळखा. काय आहे बघा पद, मेथी, कोथिंबीर, टोमॅटो आणि पालक. आता मेथी, कोथिंबीर आणि पालक हे काय आहेत पालेभाज्यांपैकी, म्हणजे त्या भाज्या आपल्या पालेभाज्यांपैकी त्या भाज्यांना पाला असतो अशा प्रकारचे ती भाज्या आहेत. आणि टोमॅटो ही आपली फळभाजी आहे, म्हणून टोमॅटो चुकीचं पद आहे. 55 बघा, खालील पर्यायातील गटात न बसणारे पद ओळखा म्हणले. 33 आहे, 44, 45 आणि 55. 33, 44 आणि 55 या तिन्ही संख्यांमध्ये काय केलेले आहेत, समान अंक दिलेले आहेत, फक्त तिसऱ्या ऑप्शनमध्ये वेगवेगळे अंक दिलेले आहेत, म्हणजे 4 आणि 5 45, म्हणून तिसरा ऑप्शन आपला गटात बसणार नाही. 56वा प्रश्न आहे, गटात न बसणारी आकृती शोधा म्हटले. आता आकृती कशी आहे बघा, हा त्रिकोण आहे, हे डॉट कुठं दिलेत आपण फक्त लक्ष देऊन बघायचं आहे. ह्या त्रिकोणाच्या वरच्या कोपऱ्यात नाही तर खालच्या तळभागात किंवा आपण पायामध्ये हे दोन डॉट दिलेले आहेत. आता ह्या दुसऱ्या आकृतीमध्ये बघा त्रिकोणाच्या वरच्या कोपऱ्यात दिलेले आहे, म्हणजे ह्या कोपऱ्यात असं दिलेले आहे. तिसऱ्या आकृतीत बघा परत ह्या त्रिकोणाचा हा वरचा कोपरा म्हणजे ह्या पायामध्ये दोन डॉट दिलेले आहेत. ह्या चौथ्या आकृतीमध्ये देखील पायामध्ये दोन डॉट दिलेले आहेत. फक्त दुसऱ्या आकृतीमध्ये बघितलं तर आपल्या लक्षात येतं की हे दोन डॉट जे आहेत ते त्रिकोणाच्या वरच्या कोपऱ्यात दिलेले आहेत आणि खालचे हे पहिला, तिसरा आणि चौथा ऑप्शन जो आहे तो आपल्याला खालच्या पायामध्ये दोन दोन डॉट दिसत आहेत, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 57वा प्रश्न आहे बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी गटात बसणारी कोणती संख्या येईल म्हटले. बघा गटात बसणारी संख्या काढायची आहे 23, 27, 21, 29 आणि पुढची संख्या काढायची आहे. आता या काय संख्या आहेत बघा, 23, 27, 21 आणि 29. याच्या एकक स्थानी जर आपण बघितलं तर 3, 7, 1, 9 असं आहे, म्हणजे या सगळ्या आपल्या विषम संख्या आहेत. आता याला अनुसरून असणारी संख्या आपल्याला काय काढायची आहे, विषमच संख्या शोधायची आहे. आता खालच्या ऑप्शनमध्ये बघू 14, 16, 17 आणि 30 याच्यामध्ये आपल्याला विषम संख्या कोणती दिसते तर तिसरा ऑप्शन आहे तो म्हणजे 17 हा अंक आपला इथं येणार आहे. पुढचा बघा प्रश्न, 58वा, खालील चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती चिन्हे येतील म्हटले. चिन्ह बघा कसं आहे, चिन्हांचा क्रम बघायचा, पुढं काय बदल केलाय काय बघायचा. आता हे तर बघा @ हॅशटॅग आणि यस असं दिलेलं आहे. पुढच्या पण आकृतीत तसंच आहे, @ hashtag yes, @ hashtag yes असं दिलेलं आहे. म्हणजे हा क्रम आहे तसाच पुढच्या देखील आकृतीमध्ये दिलेला आहे. मग आपल्याला आता कोणता सेम अशी चौथ्या क्रमांकाची आकृती देखील आपली चिन्हमालिका आपली ह्या पद्धतीनंच येणार आहे. म्हणजे सुरुवातीला @ म्हणजे असा ए असा गोल केलेला कुठं आहे बघा, पहिला दुसऱ्या ऑप्शनमध्ये फक्त दिसतो, बाकी कुठं दिसत नाही. त्याच्यानंतर हॅशटॅग आहे, यस पण आहे, म्हणजे हा दुसरा ऑप्शन आहे तो आपला इथं येणार आहे. 59वा प्रश्न आहे बघा, खालील पर्यायातील चुकीचे पद ओळखून त्याचा पर्याय क्रमांक ठळक करा म्हटलंय. चुकीचे पद ओळखायचे आहे, वांगी, मेथी, पालक आणि चाकवत. जसं आपल्याला इथं प्रश्न होता बघा 54वा, मेथी, कोथिंबीर, टोमॅटो, त्या ज्या याच्यामध्ये देखील पालेभाज्या म्हणून असं होतं आणि ह्या देखील आपल्या 59 देखील प्रश्नामध्ये काय आहे बघा, वांगी, मेथी, पालक, चाकवत, म्हणजे मेथी, पालक, चाकवत ह्या आपल्या पालेभाज्या आहेत, वांगी फक्त ही आपली फळभाजी आहे. म्हणजे एकाच प्रश्नपत्रिकेत बघा दोन प्रश्न आपल्याला या भाज्यांवरून पडलेले आहेत. मग तुम्हाला पालेभाज्या कोणत्या, फळभाज्या कोणत्या हे माहीत असणं गरजेचं आहे. 60वा प्रश्न बघा, सारिकाच्या आजोबांना एकच मुलगा आहे, तर तो मुलगा सारिकाचा कोण म्हटले. तर सारिकाच्या ठिकाणी आपण काय करायचं, स्वतःला ठेवायचं, म्हणजेच आपल्या घरामध्ये ही नाती लावून बघायची, त्याच्यावरून तुम्हाला लगेच उत्तर येणार. सारिकाच्या आजोबांना म्हणजे तुमच्या आजोबांना एकच मुलगा आहे, म्हणजे तुमच्या आजोबांना एकच मुलगा आहे म्हणजे ते, तर तो मुलगा सारिकाचा कोण, म्हणजे तो तुमच्या आजोबांचा जो मुलगा आहे तो तुमचा कोण असणार आहे, म्हणजे तुमचे ते वडील असणार आहेत, म्हणून चौथा ऑप्शन येणार. बघा आपल्या आजोबांचा मुलगा म्हणजे आपले वडील, आपले बाबा असणार आणि तो ते आपल्याला वडील या नात्याने लागणार आहेत, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे बघा. 61वा प्रश्न आहे, आंब्याला फणस म्हणले, फणसाला पेरू म्हणले, पेरूला पपई म्हणले, तर बाहेरून काटे असणारे फळ कोणते? बघा बाहेरून काटे कोणत्या फळाला असतात, आंब्याला, फणसाला का पेरूला का पपईला? तर बाहेरून काटे हे आपले फणसाला असतात, म्हणून लगेच फणस हा ऑप्शन आपण लिहायचा नाही आहे, कारण त्या फणस या शब्दाला त्यांनी वेगळा असा शब्द कोणता तर वापरलेला आहे. म्हणजेच काय, फणसाला त्यांनी काय म्हटले बघा, फणसाला पेरू म्हटले, म्हणून उत्तर आपण पेरू द्यायचं आहे. तिसरा ऑप्शन आहे तो आपण द्यायचा आहे. 62वा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या किती म्हटले. त्रिकोणात आपल्याला इथं गुणुले चिन्ह दिले त्यामुळे लगेच दिसून येतात 1 2 3 4, फक्त एवढेच 4 नाही आहेत, 4 ऑप्शन दिलाय म्हणून 4च लिहायचं नाही, तर व्यवस्थित बघा, हा 1, हा 2, हा 3 आणि हा 4, आणि इथून जर बघितला तर हा 5 होतो आणि इथून हा इकडं हा मोठा 6 होतो, म्हणजे असे एकूण आपल्याला 6 त्रिकोण दिसत आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक दुसरा आपण देणार आहे.
पुढचा बघा 63वा प्रश्न, 63 ते 65साठी सूचना आहे. आकृती, अक्षरे, अंक यांचे पाण्यातील प्रतिबिंब. पाण्यातील प्रतिबिंब कसं काढायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता खालून रेषा आहेत बघा, या काय म्हणलं ह्या आकृतीला अक्षरे, आकृती आणि आपली अंक जर दिलेले असतील तर आता या दोन आकृत्या, हा अंक आहे, इथं आकृती आहे, हे खालच्या साईडला दिलेलं आहे, म्हणजे या पानाच्या खालच्या साईडला आपण रफ पेपर आहे ते खालच्या साईडला ह्या आकृत्या आपण लिहून घेणार आहोत आणि खालून अशा पलटून मग त्या आकृत्या काढायच्या आहेत. तर मी आता इथं बघा आकृत्या या पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. बघा ह्या ज्या आकृत्या आहेत त्या मी आता पानाच्या ह्या खालच्या साईडला काढून घेतलेल्या आहेत. आणि का काढून खालच्या साईडला घेतल्या, कारण ह्या रेषा आपल्याला खालच्या साईडला दिसत आहेत म्हणून. आणि आता मी ही आकृत्या काढून घेतलेल्या आपण इकडं पलटून अशा परत काय करायचं आहे त्याच्यावर गिरवून घ्यायचं आहे. मी आधी इथं ह्या आकृत्या काढून घेतल्या बघा आणि याच्यानंतर ह्या पाठीमागं गिरवलेल्या आहेत. आता ह्या पद्धतीची आकृती आपली कोणती आहे त्यावरून आपल्याला लगेच उत्तर समजणार आहे. तर बघा इथं बघितलं तर लक्षात येईल बघा तुमच्या XYZ. आता अशी आकृती कुठं आहे बघा, Y उलटा आहे, आता इथं सरळ आहे म्हणजे हा पहिला ऑप्शन आपला येणार नाही. इथं उलटा आहे, इथं उलटा आहे, इथं उलटा आहे. पण आपल्याला झेड कसं दिलं आहे बघा, झेड माझं कसं आलेलं आहे पालटून झाल्यावर असं या पद्धतीने आलेलं आहे. मग हे झेड सरळ आहे या दोन्ही आकृत्यामध्ये. फक्त दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल XYZ, Z या पद्धतीनंच उलटा आलेला आहे, वाय हे आहे असंच आलेलं आहे आपलं, म्हणजे उलटा आणि एक्स काय अक्षर एक्समध्ये बदल होत नाही, म्हणजे आपला हा दुसरा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. XYZ याची पाण्यातील प्रतिमा ही 2 नंबरची असणार आहे. आता 8 हे अक्षर बघा, हे 8 आलेलं आहे. माझी आकृती पाठीमागं पलटून कशी आलेली आहे, मोठा गोल वरती आलेला आहे, म्हणजे मोठा गोल वरती असा आपल्याला दुसऱ्याच ऑप्शनमध्ये दिसतो इथं बघा. आणि हा खालचा छोटा, माझी सेम तशी आकृती आलेली आहे म्हणून ह्या 64व्या आकृतीचा देखील पाण्यातील प्रतिबिंब हे दुसऱ्या नंबरचं असणार आहे. 65व्या आकृतीचं बघा, 65वी आकृती आहे ती माझी कोणत्या पद्धतीची आली आहे बघा, हे टोक जे आहे ह्या आकृतीचं हे टोक जे आहे ते माझं खाली गेलेलं आहे. आणि ह्या आकृतीत बघा हे वरती आहे, हे या साईडला दिले, हे उलटं तिरकं दिलेलं आहे. फक्त तिसऱ्या ऑप्शनमध्ये बघा सेम आकृती माझी अशी आहे, सेम इथं दिसते तीच त्या पद्धतीची इथं आकृती आहे, म्हणून 65व्या आकृतीचं पाण्यातील प्रतिबिंब हे तिसऱ्या नंबरचं असणार आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीनं अशा आकृती काढून घेऊन असं पान पलटून याच्यावर गिरवायचं आहे, फक्त आपल्याला पाण्यातील प्रतिमा मिळून जाते. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न 66 ते 68 साठी सूचना आहे बघा. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पर्यायाचा क्रमांक ठळक करा म्हटले. 66वा बघा प्रश्न काय आहे, आंबा गोड तर कडू काय असतं, म्हणजे आंब्याची चव कशी आहे, गोड आहे. आवळा कसा असतो, तुरट. चिंच आंबट. कारले कसं असतं आपलं, कडू. म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे कारले कडू. लिंबू आपला आंबट असतो, आंबट तुरट वगैरे. आपल्याला उत्तर तिसऱ्या नंबरचं येणार आहे बघा.
पुढचा बघा प्रश्न 67वा, आकृत्या दिलेल्या आहेत. एक आता ह्या आकृतीचं दोन इकडे खाली आहे, उलट दिलेले आहे. त्याच पद्धतीनं पुढची आकृती कशी आहे, उलटा त्रिकोण दिलेला आहे. आता इथं जर या पद्धतीची आकृती असेल म्हणजे याची उलट बाजू इथं दिलेली आहे, मग ह्या त्रिकोणाची उलट बाजू म्हणजेच आपल्याला इथं सरळ त्रिकोण आला पाहिजे. हा पाया जो आहे तो खाली गेला पाहिजे आणि हे त्रिकोणाचं टोक आहे ते वरती आलं पाहिजे. अशा आकृती फक्त आपल्याला पहिल्या ऑप्शनमध्ये दिसते, ती आपला ऑप्शन बरोबर येणार आहे. 68वा प्रश्न आहे बघा, 16 8 तर 26 किती, म्हणजे काय 8 दुनी 16 तर 26 काय असणार आहे, म्हणजे 13 दुनी 26 असं उत्तर आपलं येणार आहे, म्हणून ऑप्शन पहिला येणार आहे. या पद्धतीने देखील येतं. आणखीन म्हटलं तर बघा 8 अधिक 8 16 आणि 13 अधिक 13 बरोबर 26. कसंही गुणाकार करा, बेरीज करा, दोन्ही पद्धतीने सोडवलं तर उत्तर आपलं 13च येणार आहे. पहिला ऑप्शन तो बरोबर येणार आहे. 69वा प्रश्न बघा, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा म्हणले. तर प्रश्न आकृती आपली ही आहे, ह्या दिलेल्या आहेत चार आपल्या उत्तर आकृत्या. याच्यामध्ये बघा पहिली आकृती कशी आहे त्याचं पहिला निरीक्षण करायचं आणि मग आपण उत्तर आकृती शोधायची आहे. आता इथं वरती बघितलं तर हा डॉट बघा वर दिलेला आहे आणि उलटा त्रिकोण आहे. उलटा त्रिकोण आणि वरती डॉट अशी आपल्याला ही पहिली आणि दुसरी 3 नंबरची आकृती एवढीच दिसते. हा सरळ आहे, हा वेगळाच दिलेला आहे. फक्त पहिल्या आणि तिसऱ्या आकृतीचा आपण विचार करू. खाली बघा इकडं गुणुले चिन्ह आहे आणि इकडं त्रिकोण आहे. आपल्याला तंतोतंत म्हणजे सेम दिसणारे बघायचे आहे. मग ह्या साईडला आपल्याला गुणुले चिन्ह पाहिजे. मग पहिल्या आणि तिसऱ्या आकृतीमध्ये, तिसऱ्याच आकृतीमध्ये फक्त आपल्याला गुणुले चिन्ह ह्या साईडला दिसतं आणि ह्या त्रिकोण ह्या साईडला दिसतो, म्हणून ह्या आकृतीची तंतोतंत आकृती ही आपली 3 नंबरची असणार आहे. 70वा प्रश्न आहे बघा, 2 ऑक्टोबरला शनिवार होता तर 12 ऑक्टोबरला कोणता वार येईल? मग अशी गणित आपण कशी सोडवतो तर सुरुवातीला काय करायचं, सोमवार ते रविवार हे आपलं वार लिहून घ्यायचे आणि त्याच्यानंतर बघा ह्या पद्धतीनं वार लिहून घ्यायचे, सोमवार ते रविवार. 2 ऑक्टोबरला शनिवार दिला आहे म्हणजे शनिवार इथं आहे, ह्या तारखेला आपण 2 तारीख लिहिणार आहे वाराला. मग आपल्याला काय विचारले, 12 ऑक्टोबरचा वार काढायचा आहे. आता इथून पुढे आपण काय करणार, 12पर्यंत अंक लिहायचे. 2 ऑक्टोबरला शनिवार तर 3 ऑक्टोबरला रविवार. मग इथं काय येणार 4, इथं 5, 6, 7, 8, तर 9, हा 10, परत 11 आणि 12, म्हणजे 12 तारखेचा वार आपला हा मंगळवार आलेला आहे. समजते काय बघा, 2 तारखेचा शनिवार दिला होता म्हणून मी तिथून पुढं काढलं, कारण की आपल्याला पुढचा वार काढायचा होता. तिथून पुढं मी तारीख लिहित गेले आणि 12 तारखेला आपला मंगळवार आलेला आहे. उत्तर बघा मंगळवार पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे, तो आपला बरोबर येणार आहे. 71वा प्रश्न आहे बघा, वेन आकृती दिलेली आहे. सोबतच्या वेन आकृतीत फक्त त्रिकोणात असणाऱ्या अंकाची बेरीज व फक्त चौकोनात असणाऱ्या अंकाची बेरीज यामध्ये कितीचा फरक आहे? फक्त त्रिकोणातली काढायची आणि फक्त चौकोनातली. ह्या त्रिकोणामध्ये इथं हा चौरस आलेला आहे, किंवा हा चौकोन आलेला आहे. ह्या चौकोनामध्ये 6 जो अंक आला आहे तो आपण ह्या त्रिकोणामध्ये धरायचा नाही आहे. फक्त त्रिकोणात म्हटले ना, मग फक्त त्रिकोणात 2 म्हणजे 2 हा अंक चौकोनात गेलेला नाही, 3 हा अंक चौकोनात गेलेला नाही, 4 पण गेलेला नाही. म्हणजे ह्या 3 अंक हे आपले फक्त त्रिकोणात असणारे अंक असणार आहेत. आणि फक्त चौकोनात म्हटलं तर हा 2 आहे, 6 आणि 5 चौकोनात आहे, पण 6 हा अंक त्रिकोणात गेला आहे. मग त्याने फक्त चौकोनात विचारले, फक्त हा शब्द आला की फक्त चौकोनात, म्हणजे 5 हा अंक त्रिकोणात नसला पाहिजे. आपण काय करायचं, 2, 3 आणि 4 ह्या झाल्या त्रिकोणामधले अंक, म्हणजे 2, 3 आणि 4 यांची बेरीज किती आली आपली 7, आणि खालचे फक्त चौकोनातले आपली उत्तर किती आहे 5 हा अंक आहे. मग यांचं काय विचारलं आहे, कितीचा फरक आहे. फरक काढताना आपण काय करतो, वजा करतो. 7 वजा 5 किती येते आपलं 2, म्हणजे फरक कितीचा आला त्यांच्यामध्ये, अंकांची बेरीज यांच्यामध्ये फरक कितीचा आहे, सॉरी 7 नाही उत्तर आलेलं आपलं, 4 आणि 3 7 9 आलेलं आहे. 7 आणि 2 9, 9 आणि 9 वजा 5 केले तर आपलं उत्तर 4 येणार आहे. बघा ऑप्शन क्रमांक चौथा आहे तो आपला बरोबर येणार आहे. 72वा प्रश्न आहे, दिलेल्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा म्हटले. कसे गट हे आहेत बघा, गट कोणते आहेत बघू, 12, 46, 68 आणि 84. आता ह्या संख्या बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल की एकक स्थानी असणारा अंक, मागच्या देखील आता ह्याच्यातच एक प्रश्न होता बघा, त्याच्यात आपल्याला विषम संख्यांचा गट दिला होता, इथं आपल्याला समसंख्यांचा गट दिला, कारण एकक स्थानी 2, 6, 8 आणि 4 आहेत. मग आपल्याला गटाशी जुळणारे पद काढायचे आहे. जुळणारे म्हणजे इथली पुढची जी संख्या असणार आहे ती आपली समसंख्याच असली पाहिजे. तर खालच्या ऑप्शनमध्ये आहेत का बघू, 33, 56, 89 आणि 77. आता 3, 9 आणि 7 ह्या झाल्या आपल्या विषम संख्या, कारण एकक स्थानी त्या विषम संख्या आलेल्या आहेत. फक्त दुसऱ्या ऑप्शनमध्ये 56 आहे, तिथं 6 एकक स्थानी आहे आणि ही समसंख्या आहे, म्हणून दुसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. 73वा प्रश्न बघा, खालील प्रश्नात गटात बसणारी आकृती ओळखा म्हटले. आता बघा हे सर्कल दिलेले आहेत, दोन समान भाग केलेत आणि दोन्हीकडे सेम आकृत्या दिल्या आहेत, म्हणजे सर्कल आणि हे हा मधी रेष मारल्याने वरखाली सेम आकृती, इथं देखील समान मध्ये एक रेष मारली आणि दोन समान आकृत्या, इथं देखील मध्ये आहेत दोन समान सर्कल दिलेले आहेत. मग असंच आपल्याला सर्कलच बघायचं आहे, त्याच्यामध्ये समान भाग म्हणजे अर्धा भाग केलेला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सेम आकृती असली पाहिजे. आता इथं 4 भाग केलेत, इथं पाव केला आहे, इथं अर्धा केला आहे, पण आकृत्या वेगवेगळ्या आहेत. इथं बघा एक भाग केले, समान भाग केलेले आहेत, दोन अर्धे अर्धे भाग आहेत आणि दोन्ही तिकडं समान आकृती आहे, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 74वा बघा प्रश्न, तुम्ही प्राणी संग्रहालयाला भेट देण्यासाठी गेला आहात, तिथे तुम्ही काय कराल? काय करणार तिथे गेल्यानंतर? तेथील प्राण्यांना दगडे मारण असं नाही करू शकत. तेथील प्राण्यांची खोडी काढेन हे देखील करायचं नाही. तेथील प्राण्यांना खाऊ देईन, खाऊ देखील देण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. तेथील प्राण्यांची माहिती मोठ्या माणसांकडून मिळवेन, हे आपलं उत्तर असणार आहे. चौथा ऑप्शन तो बरोबर येणार आहे. 75वा प्रश्न आहे बघा, शाळेत चित्रकला स्पर्धेत तुमचा नंबर आला नाही तर तुम्ही काय कराल?
नंबर आल्यानंतर आपण काय करायचं आहे बघू, पुन्हा स्पर्धेत भाग घेणार नाही असं करायचं नाही आहे, आणखी सराव करून पुन्हा स्पर्धेत भाग घेईन, हे उत्तर आपलं असणार आहे. नंबर आलेल्या मुलाशी भांडण करीन, नंबर आलेल्या मित्राशी बोलणार नाही, ह्या तीन वस्तू, ह्या तीन क्रिया आपण करायच्या नाहीत आणि करणं ते योग्यच नाही. आपण काय करा, नंबर आला नाही म्हणून आपण त्या चित्रकला स्पर्धेचा पुन्हा सराव करायचा आहे आणि पुन्हा परत स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. नक्कीच आपल्याला यश मिळून जाईल. हे आपलं उत्तर 2 नंबरचं ते बरोबर येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आता आपली 6वी प्रश्नपत्रिका देखील पूर्ण कंप्लीट झालेली आहे. चारही विषयाचे स्पष्टीकरण मी तुम्हाला दिलेलं आहे. हे स्पष्टीकरण तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. धन्यवाद.